स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, तुम्ही जो स्टार्टिंगला प्रीमध्ये व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ कसा क्रिएट करायचा आहे तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ बनवण्याच्या आधी जाणून घ्या आजच्या व्हिडिओला जे पण काही प्रोसेस मटेरियल लागणार आहे त्याविषयी. भावांनो, आजच्या व्हिडिओला जे पण काही मटेरियल लागणार ना ते पूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेले आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. ओके, आणि राहिला विषय कॅपकट प्रो आणि VPNचा, तर तुम्ही प्ले स्टोअरवरती कोणताही एक VPN download करून त्याला इथं कनेक्ट करायचं आहे आणि कॅपकट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. ओके, कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करा, VPN connect करून घ्या त्याआधी. ओके, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा, इथं फोटो सिलेक्ट करा. फोटो सिलेक्ट केल्यानंतर खाली स्क्रोल करून तुमची मोबाईल गॅलरीमधून तुमचा जो पण कोणता फोटो तुम्ही यूज करणार आहात ना व्हिडिओमध्ये, तो फोटो सर्वात आधी तुम्ही सिलेक्ट करा. ओके, ॲडचं ऑप्शन दिसेल, ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर काय अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरले करा. इथं व्हिडिओ सेक्शन सिलेक्ट करून मार्क व्हिडिओ, हा एक मार्क व्हिडिओ आपल्या टेलिग्रामवरती अपलोड केलेला आहे, याला डाउनलोड करून इथं ॲड करा. फोटोवरती क्लिक करून फोटोची लेंथ याच्या एंडिंगपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्या. ओके, इथून बॅक या. बॅक आल्यानंतर एक रेशोचं ऑप्शन बघायला भेटेल. त्याच्यानंतर रेशोवरती क्लिक करून 9.16चा रेशो सिलेक्ट करा आणि फोटोला फिल कंपोजिशन एरिया करून घ्या. ओके, एवढं करून झाल्यानंतर सिम्पल आता काय करा, ओव्हरलेवरती क्लिक करून हा ओव्हरलेचा व्हिडिओ याच्यावरती क्लिक करा. खाली स्क्रोल करून तुम्हाला एक हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटेल, याला इथून हॅशटॅग ऑडिओ करून घ्या. ओके, आता काय करायचं आहे, हॅशटॅग ऑडिओ करून झालं सिम्पल. आता तुम्हाला जे आहे ना याला बीट लावायचं आहे, तर बीट कशा लावायचं आहे, जिथं जिथं आपल्या फोटोवरती लाईट पडतो, सॉरी व्हिडिओवरती लाईट पडतो व बीट चेंज होतात, तिथं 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 जिथं जिथं तुम्हाला स्प्लिट लावायचं आहे. ओके, म्हणजे कट लावायचं आहे, सोप्या भाषेत म्हणायला गेलं तर कट लावायचं आहे. ओके, जिथं जिथं लाईट पडतो तर बघू शकता इथं लाईट पडला आहे आपला अशा प्रकारे आणि बीट देखील चेंज झाली. तर जिथं लाईट पडला आहे तिथं काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करा तुमच्या. ओके, इथं बघू शकता इथं आपला लाईट पण पडला आहे आणि बीट देखील इथं चेंज होते. तर खाली स्प्लिटचे ऑप्शन आहे तुम्हाला इथं बघायला भेटेल एक नंबर कोपऱ्यात. सेम प्रोसेस करा, समोर देखील क्लिक करून बघू शकता खाली कोपऱ्यात एक नंबरलाच तुम्हाला बघायला भेटून जाईल स्प्लिट नावाचं ऑप्शन. सेम प्रोसेस करा, जेवढ्या पण बीट चेंज होतात तेवढ्या बीटला इथं कट लावून घ्यायचे. 7 बीट आहे म्हणून सातीचे साती बीट तुम्ही इथं देऊन द्यायचे. ओव्हरलेवरती क्लिक करून हा जो ओव्हरलेचा व्हिडिओ याला इथून डिलीट करा, परत ॲड ओव्हरले करा. फोटोमध्ये जाऊन ही टेक्स्ट पेन जी दिलेली आहे हिला इथून ॲड करा. ॲड केल्यानंतर का अशा प्रकारे रोटेट करून थोडंसं हिला सेट करून द्या अशा प्रकारे. ओके, आणि हिची लेंथ व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत वाढवून टाका काय अशा प्रकारे. ओके, आता सिम्पली काय करायचं आहे, तुम्ही जसं असं तसंच थांबायचं आहे भावांनो. मी ऑलरेडी एक व्हिडिओ एडिट करून ठेवला आहे. सो आता मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे आपण ॲनिमेशन इफेक्ट अप्लाय करायचे तर. ओके, तर काय करायचं आहे, हा जो एक नंबरचा फोटो आहे त्याला इथून सोडून द्यायचं आहे. समोरचा हा जो फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशन व इनमध्ये गेल्यानंतर जे भावांनो तुम्हाला एक ॲनिमेशन बघायला भेटेल इथं मॅजिक किंग नावाचं. ओके, हे याचं नाव वगैरे तुम्ही बघू शकता इथं. ब्रशच्या देखील जाऊन देतो, हे अप्लाय करा. परत समोरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जा. ओके, ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इनमध्ये तुम्हाला किरा मॅजिक नावाचं एक ॲनिमेशन बघायला भेटेल. हे ॲनिमेशन देखील इथं तुम्ही अप्लाय करा. ओके, परत त्याच समोरच्या फोटोवरती क्लिक करा. त्या समोरच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर परत ॲनिमेशनमध्ये जा. ॲनिमेशन व इनमध्ये हार्ड नावाचं जे ॲनिमेशन आहे ना भावांनो, हे ॲनिमेशन याला इथं अप्लाय करा. ओके, एवढं करून झाल्यानंतर परत बॅक या. परत त्या समोरच्या फोटोवरती क्लिक करा आणि ॲनिमेशन व इनमध्ये फेड इन नावाचं ॲनिमेशन बघायला भेटेल, हे अप्लाय करा. एवढं करून झाल्यानंतर इथून सिम्पली बॅक या. परत त्याच फोटोवरती क्लिक करून आउट सिलेक्ट करा आणि फेड आउट हे नावाचं ॲनिमेशन याला इथं अप्लाय करा. ओके, परत एकदा बॅक या. परत त्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून इनमध्ये ट्रिपल वाईप नावाचं जे ॲनिमेशन आहे ना, हे ॲनिमेशन याला इथं तुम्ही अप्लाय करायचं आहे या फोटोला. ओके, हे ॲनिमेशन अप्लाय करून झाल्यानंतर वरती राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक या. त्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशन इथं आउट सिलेक्ट करा. आउटमध्ये ट्रिपल वाईप नावाचं हे ॲनिमेशन तुम्हाला इथून शोधायचं आहे आणि हे ॲनिमेशन याला इथं अप्लाय करायचं आहे. ओके, हे ॲनिमेशन अप्लाय करून झाल्यानंतर इथून सिम्पल तुम्ही बॅक या. बॅक आल्यानंतर परत त्या समोरच्या फोटोवरती क्लिक करा. त्या समोरच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर परत एकदा ॲनिमेशन व इनमध्ये तुम्हाला इथं क्रॉस ओपन नावाचं ॲनिमेशन बघायला भेटेल. ही क्रॉस ओपन नावाचं ॲनिमेशन तुम्ही याला इथं अप्लाय करायचं आहे. ओके, एवढं करून झाल्यानंतर सिम्पली बॅक या. बॅक आल्यानंतर जे आहे ना स्टार्टिंगला या. स्टार्टिंग इफेक्टवरती क्लिक करून व्हिडिओ इफेक्टवरती तुम्ही क्लिक करा. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर जे भावांनो तुम्हाला वरती सर्चचा ऑप्शन बघायला भेटेल. इथं तुम्ही सर्च करायचं आहे गर्ल सिक्रेट. ओके, हे गर्ल सिक्रेट नावाचं ॲनिमेशन सॉरी इफेक्ट तुम्हाला एक नंबरला स्टार्टिंगला जे ॲनिमेशन बघायला इफेक्ट बघायला भेटतं ना, हे ॲनिमेशन आपण इथं सॉरी इफेक्ट आपण अप्लाय केलेलं आहे. ह्या इफेक्टवरती क्लिक करा. कॅन्सलवरती क्लिक करून हे इफेक्ट काय तुम्हाला अशा प्रकारे इकडं मी अप्लाय केलेलं आहे. तर हे काय स्टार्टिंगला अशा प्रकारे दिसून येईल. सिम्पल याला काय करा, तुम्ही याच्यावरती टॅप करून याला या 2 नंबरचा हा जो बीट आहे ना इथपर्यंत अशा प्रकारे इथं घेऊन या याच्यावरती टॅप केल्यानंतर. ओके, एवढं करून झाल्यानंतर आता स्टार्टिंगला परत इफेक्ट व्हिडिओ इफेक्टमध्ये जा आणि मी आता रिफ्लेक्समध्ये येऊन ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला हार्ड पॉप नावाचं एक इफेक्ट बघायला भेटेल. हे इफेक्ट तुम्ही इथून अप्लाय करा. ओके, इफेक्ट अप्लाय करून झाल्यानंतर इथून सिम्पली बॅक या आणि ह्या इफेक्टची लेंथ ह्या व्हिडिओची थोडीशी सॉरी फोटोची थोडं समोर अशा प्रकारे वाढून घ्यायची. ओके, आता हा जो 3 नंबरचा फोटो इथं या. इथं आल्यानंतर इफेक्ट व्हिडिओ इफेक्टमध्ये जा. मी रिफ्लेक्समध्ये आलो. ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला 3 लेअर मिरर नावाचा इफेक्ट बघायला भेटेल. हा इफेक्ट इथं अप्लाय करा. हा इफेक्ट अप्लाय करून झाल्यानंतर सिम्पल आता काय करायचं आहे, हा इफेक्ट अप्लाय करा. हा इफेक्ट अप्लाय करून झाल्यानंतर तुम्ही जो स्टार्टिंगला प्रीमध्ये व्हिडिओ पाहिला होता ना, सेम तुमचा जसाच तसा इथं व्हिडिओ क्रिएट झाला आहे. भावना तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करायला विसरू नका, कारण की तुमच्या भावाच्या चॅनलवरती असेच नवीन नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग येत राहतात. तर भेटू भावांनो पुन्हा एक नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।